शेतकरी बांधवांनो, सध्या परिस्थितीत महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अतिवृष्टी तथा मुसळधार पावसामुळे कपाशीवर आकस्मिक मर हा रोग दिसून येतोय. या रोगामुळे कापसाच्या झाडातील ताजेपणा नाहीसा होऊन झाड एकदम मलूल तथा सुकल्यासारखं दिसतं. तसेच कपाशीची सर्व पाने फुले खालच्या दिशेने वाकतात किंवा पिवळी पडतात. पात्या, फुले, अपरिपक्व बोंडे सुकून गळतात. अपरिपक्व अवस्थेतच बोंडे उमलल्याचं आढळतं. रोगट झाडाची मुळे कुजत नाही. तसेच रोगग्रस्त झाडास हमखास नवीन फूट येते. चला तर मग बघूया यावर उपाययोजना काय कराव्यात. सर्वप्रथम कापूस पिकाच्या वाढीच्या मुख्य अवस्थेत सिंचनाची सोय उपलब्ध असल्यास पाणी द्यावे. पिकास प्रदीर्घ पाण्याचा ताण पडू देऊ नये. अतिवृष्टी झालेल्या भागातील शेतात पाणी साचणार नाही याची काळजी घ्यावी व साचलेले पाणी चर काढून त्वरित शेताबाहेर काढून टाकावे. शेतातील पावसाच्या पाण्याचा व्यवस्थित निचरा होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तसेच आकस्मिक मर या विकृतीचं लक्षण दिसल्यास बुरशीनाशकाचा वापर करावा. कॉपर ऑक्सिक्लोराईड 25 ग्राम किंवा कार्बोनडायझम 10 ग्रॅम अधिक युरिया 200 ग्राम 10 लिटर पाणी या प्रमाणात द्रावण करून प्रति झाडास 250 ते 500 मिली द्रावणाची झाडाच्या मुळाशी आळवणी करावी. त्यानंतर 8 ते 10 दिवसांनी 2% DAP 200 ग्राम 10 लिटर पाणी याची आळवणी करून लगेच हलके पाणी द्यावे.